Doctor D Y Patil public school Vita, C B S E robotics, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, अबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, N T S C, M T S C, N S S C scholarship परीक्षा व इतर स्पर्धा परीक्षांची तयारी. आठवीपासून फाउंडेशन कोर्स बॅच सुरू. I I T, J E E, NEET. नवीन व प्रशस्त इमारत, पन्नास हजार स्क्वेअर फुटाचे भव्य मैदान, तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स प्रशिक्षण.
नर्सरी ते इयत्ता आठवी प्रवेश सुरू. आपल्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी आजच प्रवेश घ्या.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
सांगली लोकसभेचे अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचे आटपाडीचे युवा नेते संभाजी पाटील यांनी पाकिट या चिन्हाची प्रतिकृती भेट देऊन जोरदार स्वागत केले. आटपाडी तालुक्यातील प्रचार दौऱ्यानिमित्त आलेले अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचे सूरज अपार्टमेंट येथे संभाजी पाटील यांच्या कुटुंबियांसह परिसरातील महिलांनी औक्षण करून फटाक्याची आतषबाजी करत ढोल ताशाच्या गजरात जंगी स्वागत केले. तालुक्यात भाजपचे वर्चस्व असल्याने विशाल पाटील यांच्या प्रचाराची धुरा कोण स्वीकारणार याची उत्सुकता होती. तालुक्याच्या दौऱ्यात दोन जिल्हा परिषद गटात विशाल पाटील यांच्या स्थानिकांनीही उत्साही स्वागत केले. तर आटपाडी येथे नियोजन नसताना युवा नेते संभाजी पाटील यांच्या आग्रहाने विशाल पाटील यांनी एका कार्यक्रमाला हजेरी लावली. संभाजी पाटील यांनी विशाल पाटील यांचे स्वागत करत राजकारणाच्या पलीकडे जाऊन लोकांचे त्यांना सहकार्य लाभेल अशी ग्वाही दिली. या प्रसंगी अशोक पाटील, संपतराव पाटील यांच्यासह परिसरातील नागरिक उपस्थित होते. Ramesh Jadhav, seven star news, Vita.